एकदम शांत व्यक्तिमत्व आहे, कारण का मी त्यांच्या तोंडातून कधी जोरात आवाज ऐकला नाही. तरी आम्ही ओरडलो तरी ते शांत. एवढं इथे असलेल्यांपैकी शांत एकदम माणूस म्हणजे मी अस्लमांचंच नाव घेईन, कारण का किती हे असलं तरी ते एकदम शांत हे असतात. त्याच्यामध्ये चुका काय होतात पुढे मागे, त्यात माणूस आहे, जर काम करतो तो चुका करणार, जर चुका नाही होत म्हणजे तो माणूस काम करत नाही. अरुण.
नाही साहेब, तुमच्यामुळे साहेब, यात रोल कसं आहे माहिती आहे, तुमच्यामुळं आम्ही इथं आहोत.
त्याच्यामुळे असं कोणाच्यामुळे कोणी नसतं असलं असं सांगतो मी तुम्हाला.
आणि नाही नाही तुम्ही आम्हाला सांभाळून घेतलं.
सहकार्य पण.
म्हणजे अन- अन- अनपढ माणूस असतो ना,
सहकार्य.
नाही नाही, असं काय नाही.
म्हणजे त्याला येत नाही काय, त्याला सिस्टमचं काय माहीत नाही आपल्याला, पण तुम्ही सहकार्य खूप केलं आम्हाला, सगळ्यांनी सहकार्य केलं.
नाही, असं आहे, तुम्ही तुम्ही काम करता, तुम्ही जे खालती ग्राउंड लेवलला कामं करता त्याच्यामुळे आम्हाला पुढे दाखवता येतं.
असं सहकार्य आमच्या कॅबिनवर राहून आमच्या आमच्या मुलां.
असं नाही की तुम्ही करता आम्ही हे सांभाळून घेतलं. तुम्ही कामं करता म्हणून आपलं पुढचं काम होतं आहे.